शेतकरी मित्र, आज मला दोन ते पाच मिनिटं उशीर झालेला आहे. लिलावाला सुरुवात झालेली आहे. आज दोनशे वीस गाड्यांची सोलापूर मार्केट येथे आवक आहे. आवक आपल्याला भरपूर दिसत आहे. आज सोलापूर मार्केट येथला बाजारभाव आपण लाईव्हच्या माध्यमातून जाणून घ्याया. दोनशे वीस गाड्यांची आवक असताना आज आपल्याला अडीच हजार रुपये असा बाजारभाव दिसून आलेला आहे. इथला जो डाव्या साईडला माझा वक्कल आहे, डाव्या साईडला क्वालिटी कांदा आहे, कलर आहे, अडीच हजार रुपयापर्यंत एक वक्कल बघायला भेटलेला आहे. त्याच्या बाजूचा सतरा रुपयापर्यंत बघायला भेटलेला आहे. गौस यांचा लिलाव बघूया दोन पाच मिनिटांनंतर ना आपण दुसरीकडे जाऊया. पांढरा कांदा, नवीन कांदा आणि उन्हाळी कांदा सर्व बाजारभाव आपण बघण्याचा प्रयत्न करूया. अडीच हजारचा कांदा आता मी तुम्हाला दाखवतो. एखादा वक्कल गेलेला आहे हा, पण बाजारभाव सरासरी काय जाईल हे पुढच्या दहा मिनिटांपर्यंत मी तुम्हाला दाखवतो. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, लवकर आपल्या चॅनलवर जुळून या. आजचा बाजारभाव बघूया. विनायक मोपकर मालक नमस्कार. दोनशे वीस गाड्यांची आज आवक आहे. अडीच हजार रुपयापर्यंत एक वक्कल बघायला भेटलेला आहे. त्याच्या बाजूला सतरा रुपयापर्यंत वक्कल गेलेला आहे. हा अडीच हजार गेला आहे, हा सतरा अठरा गेला असेल, सतरापर्यंत गेला. ओके, सतरा रुपये चालू आहे. आवाज येतोय? दाखवा जरा. ओके, अठराशे रुपये गेलेला आहे. बघूया पुढचा लिलाव. गोरख नमस्कार, गुड मॉर्निंग. नितीन, दोनशे वीस गाड्यांची आवक आहे. चंद्रकांत नमस्कार. गुड मॉर्निंग. माजी शेतकरी कमेंट आहे, गुड मॉर्निंग. पत्ती निघालेला डॅमेज कांदा एक हजार पन्नास रुपये चालू आहे. पिवळा पडलेला आहे. एक हजार पन्नास रुपये पत्ती निघालेला गेलेला आहे. आपल्याला आतापर्यंत फक्त अठरा रुपये आणि अडीच हजार रुपयापर्यंत एक वक्कल बघायला भेटलेला आहे. सोलापूर जिल्ह्यातून तुम्ही लाईव्ह बाजारभाव बघत आहात. आता दुसऱ्या दुसरीकडे जाऊया, दुसरा बाजारभाव बघूया. थोड्या वेळानं तुम्हाला मी पुढच्या पाच मिनिटामध्ये नवीन कांदा आणि पांढरा कांदा दाखवणार आहे. आपल्याला रेंज कळालेली आहे. आपल्याला हा एक वक्कल अडीच हजार रुपयेपर्यंत गेलेला दिसलेला आहे.
कलर आहे कांद्याला, साईज आहे. तर आता पुढच्या पाच मिनिटांमध्ये नवीन कांदा असेल तर तुम्हाला सांगेनच. आणि पांढरा कांदा सुद्धा बघूया. एक हजार रुपये चालू आहे. तीन नंबर साईज कांदा आहे. ओके, साडेआठशे चालू आहे. साडेनऊशे रुपये, साडेनऊशे रुपये पोहोचलेला आहे. डागेल कांदा आहे, पत्ती निघालेला आहे, पिवळे पडलेले कांदे आहेत. साडेनऊशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, आता जो कांद्याचा लिलाव चालू आहे असाच कांदा भरपूर आहे आपल्या मार्केटमध्ये. पिवळे पडलेले कांदे आहेत, पत्ते निघालेले कांदे आहेत, म्हणजे खराब कांदे सध्याला पस्तीस ते चाळीस टक्के मार्केटमध्ये आपल्याला कांदा दिसत आहे. साडेनऊशे रुपये हा भाव चालू आहे. हे बघा, डॅमेज कांदा काढून दाखवत आहेत व्यापारी. आजची आवक दोनशे वीस गाड्यांची आवक आहे. त्याच्यामध्ये पंचवीस गाड्या हे व्हाईट आहेत, सफेद गाड्या पंचवीस गाड्यांची आवक आहे. एक हजार पन्नास रुपये फायनल होतोय. एक हजार पन्नास रुपये फायनल झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, डाव्या साईडला पिवळे प कांदे आहेत आणि म्हणजे पत्ती निघालेला डॅमेज कांदा आपल्याला हजार रुपये बारा रुपयेपर्यंत दिसत आहे. आणि माझ्या उजव्या साईडला जो कांदा होता हा इकडचा कलर कांदा होता, त्याच्यामुळं या साईडला कलर कांदा आपल्याला अठरा रुपये ते दोन हजार रुपयेपर्यंत दिसलेला आहे. डाव्या साईडला पत्ती निघालेला कांदा आहे, तेराशे रुपये लिलाव चालू आहे.
गॅरंटी माल है. तेरह सौ रुपये, तेरह सौ रुपये, तेरह सौ रुपये, तेरह, सव्वा तेरह, साढ़े तेरह, साढ़े तेरह, साढ़े तेरह,
साडे तेरा रुपये चालू आहे.
तेरह पचास,
थोडा साईज आहे,
तेरह पंच्याहत्तर,
मुक्कल साईज आहे.
तेरह सौ पंच्याहत्तर, तेरह सौ
कांद्याची क्वालिटी दाखवायचा असेल तर मला कमेंट करा. कशा कांद्याला तेराशे पन्नास रुपये बाजारभाव आहे हे तुम्हाला क्लिअर होऊन जाईल. लिलाव झाल्यानंतर कांदा जवळ घेऊन दाखवायचा आहे का मला एकदा कमेंट करा. तेराशे पंच्याहत्तर रुपये जातोय. कशा कांद्याला कसा बाजारभाव आहे हे क्लिअर होईल. तेराशे पंच्याहत्तर रुपये गेलेला आहे. ओके, गोरख विनायक मोपकर तेराशे पंच्याहत्तर रुपये.
पहिला चांगले कांदे दाखवतो. याच्यामध्ये भरपूर चांगले कांदे आहेत. निवड व्यवस्थित केलेली नाही आहे शेतकऱ्यांनी, घाई गडबड करून कांदा आणलेला असावा असा माझा अंदाज आहे. आता हा कांदा तुम्ही बघू शकता, काही खराबी नाही आहे या कांद्यामध्ये, चांगला व्यवस्थित कांदा आहे, कुठं डाग नाही आहे, कुठं पत्ती निघालेली नाही आहे, व्यवस्थित कांदा आहे. आता याच्यामधले तुम्हाला एक काजळे आलेले कांदे दाखवतो. हा कांदा, हा कांदा, याला थोडेफार काजळे आलेले आहे आणि पत्ती निघालेले कांदे दाखवतो. याच्यामध्येच निवड व्यवस्थित नाही आहे आणि भरपूर कांदे हे पिवळे सुद्धा पडलेले आहेत. पिवळ्या कांद्याला, काजळे आलेल्या कांद्याला बाराशे रुपयापासून बारा रुपयापासून पंधरा रुपयापर्यंत बाजारभाव आपल्याला साईज असलेल्या कांद्याला दिसून येत आहे. ओके, हा बघू शकता तुम्ही, भरपूर कांदे आहेत. फक्त शेतकरी मित्रांनो, जो कलर कांदा आहे आणि साईज आहे त्याच कांद्याला आपल्याला सतरा रुपये अठरा रुपये बाजारभाव दिसून येतोय, बरोबर. आता इथं बघू काय भाव चालू आहे. क्वालिटी दिसतोय कांदा, पण साईज लहान आहे. हजार रुपये चालू आहे. एन एन डी यांचा लिलाव आहे हा. एन एन डीचे छोटे शेत छोटे मालक आहे ते. एक हजार रुपये चालू आहे. मिक्स कांदा आहे. The M H बेचाळीस बारामती, तो जुना कांदा होता. तुम्हाला आता थोड्या वेळापूर्वी दाखवलेला कांदा हा तो जुना होता. बघूया, नऊशे रुपयापासून लिलावाला सुरुवात झालेला आहे. नऊशे रुपयापासून भरपूर पिशव्या होत्या, मोठी लॉट आहे, तुम्ही बघू शकता. जवळपास पन्नासच्या पन्नास ते ऐंशी अशी पिशव्या आहेत, ते वक्कल आहेत, म्हणजे पिशव्या आहेत तेवढ्या पन्नास ते ऐंशी पिशव्या असाव्यात. इकडं नवीन कांदा आहे शेतकरी मित्रांनो. आता आपण नवीन कांद्याच्या लाईनमध्ये आलेलो आहोत. ओके, नवीन कांदा झालेला आहे, पुढचा जुना आहे. फक्त तेवीस लाईक, फक्त तेवीस लाईक आहेत. आपण थोड्या वेळानं पांढऱ्या कांद्याकडे जाऊया असेल तर.
तर इथल्या क्वालिटी कांद्याला बाजारभाव आपल्याला दिसून येतोय. इकडचा उन्हाळी कांदा आहे, तुम्हाला क्वालिटी दाखवतो, दोन मिनिटं थांबा.
साढ़े पच्चीस गॅस
ओके, साडे पंचवीसशे रुपये गेलेला आहे. साईज होता कांद्याला, कलर आहे.
साढ़े बारह, तेरह, साढ़े तेरह, चौदह, नंबर चौदह, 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 साढ़े चौदह, पंद्रह, इसकी जी के तीन बार. हाँ, एक हजार ग्यारह, एक हजार, ठीक है, एक हजार, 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 एक हजार जान दे, एक हजार जान दे, एक हजार कोण आहे शेतकरी? एक हजार, एक हजार जान दे, एक हजार जी करो. हाँ, एक हजार, एक हजार, सात, साडेसात, आठ, साडेआठ, नऊ, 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 ठीक है, तीन बार. हाँ, ग्यारह, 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 सव्वा ग्यारह, सव्वा ग्यारह, सव्वा ग्यारह, साडे ग्यारह जान दे, साडे ग्यारह कल से साडे ग्यारह जान दे, जी करो. हाँ, दो हजार, दो हजार इक्कीस, साडे इक्कीस, बावीस, साडे बावीस, तेवीस, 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 कोण आहे शेतकरी? तेवीस तो साईज कमी आहे. तेवीस जान दे, जान दे, येस. हा, पंधरा, साडे पंधरा,
शेतकरी मित्रांनो, फक्त साईज असलेल्या कांद्याला तेवीस रुपये चोवीस रुपये भाव दिसून येतोय आपल्याला.
सोळा, सोळाशे दस, सोळाशे दस, सोळा दस जान दे, सोळा दस, बी एस आर, सोळा दस, सोळा दस, सोळा दस, सोळा दस.
ओके, सोळाशे दहा रुपये. तर इकडं हिरा ट्रेडर्स यांच्या लिलावामध्ये शेतकरी मित्रांनो नवीन गरवा कांदा दिसून येतोय. नवीन कांदा गरवाचा एक नाही, नवीनच आहे तो, गरवा नाहीये. थांबा जरा जवळ जाऊन बघूया आणि हिरा ट्रेडर्स यांचा लिलाव बघूया थोडा वेळ. डॅमेज कांदा आहे हा, नवीन आहे पण डॅमेज आहे. बघूया काय भाव जातोय.
हा, बोला ना.
सवा छः, सवा छः, साढ़े छः, साढ़े छः, साढ़े चार सौ रुपये एस एम बी. हाँ, चार सौ रुपये, चार सौ रुपये, साढ़े छः, साढ़े चार सौ रुपये.
आता नवीन कांदा आहे, तो डॅमेज आहे.
हाँ, दो सौ रुपये, दो सौ रुपये सबसे.
नवीन कांदा पूर्ण डॅमेज दिसत होता, तो फक्त दोनशे रुपये गेलेला आहे. त्याच्या पुढचा बघूया, उन्हाळी कांदा आहे.
छः सौ रुपये. मला कोणाचा सहाशे रुपये, सहाशे रुपये, साढ़े छः सौ रुपये, सात सौ रुपये, साढ़े सात सौ रुपये बोले, साढ़े सात सौ रुपये, साढ़े सात सौ रुपये सबसे.
ओके, साडेसहाशे रुपये. खराब कांदे, डॅमेज.
हाँ, पाँच सौ रुपये, छः सौ रुपये, सात सौ रुपये, साढ़े सात सौ रुपये, आठ सौ रुपये, चलिए आठ सौ रुपये, आठ सौ रुपये, आठ सौ रुपये सबसे.
आता थोडा वेळ आपण पांढरा कांदा लिलाव चालू झालेला आहे, थोडा वेळ पांढरा कांदा बघूया. ओके, अजून इकडे यायला लिलाव यायला वेळ आहे पांढरा कांद्याचा, तोपर्यंत आपण अ, नवीन किंवा जुना कांदा बघूया. काय म्हणता, बोला की. हा,
हाँ, पाँच सौ रुपये, छः सौ रुपये, छः सौ रुपये, छः सौ रुपये सबसे.
सागळेला हो, धन्यवाद, तुम्हाला पण शुभ दीपावली. कांदा खराब आहे तर मग समोरच्या माणसाने कसा घ्यायचा जरा सांगा मला. तो दोनशे रुपयाने गेलेला कांदा मी तुम्हाला दाखवतो.
पाँच सौ रुपये, छः सौ रुपये.
हा तो कांदा होता, बघू शकता तुम्ही, पत्ती निघालेला आहे, ओला आहे, खराब झालेला आहे, पूर्ण ओला कांदा आहे. जेव्हा ही पिशवी वटली होती तेव्हा याच्यामधनं बारीक बारीक चिरट निघ बाहेर आलेले आहे भरपूर, असं माशासारखं. मग एवढा डॅमेज कांदा आहे, अजून याला दोन तीन दिवस ट्रान्सफरमध्ये लागलं तर पूर्ण खराब होऊन जाईल ना. बघूया पुढं बघूया. हिरा ट्रेडर्स यांचा लिलाव चालू आहे जुन्या कांद्याचा.
एक हजार पचास रुपये, एक हजार पचास रुपये
ओके, एक हजार पन्नास रुपये अ, तीन नंबर साईज गेलेला आहे. उन्हाळे होता, तीन नंबर साईज होता. आता हा मुक्कल साईज आहे, बघूया काय जातोय, सरासरी जातोय, उन्हाळी कांदा आहे.
बारह सौ रुपये, एक हजार रुपये, ग्यारह बारह सौ रुपये, तेरह चौदह सौ रुपये, पंद्रह सौ रुपये, पंद्रह सौ रुपये, पंद्रह सौ रुपये,
पंधरा रुपये चालू आहे.
साढ़े पंद्रह, साढ़े पंद्रह जाने का साढ़े पंद्रह सौ रुपये, साढ़े पंद्रह सौ रुपये,
क्वालिटी आहे, मुकल साईज आहे, कांद्याला क्वालिटी आहे.
सोलह सौ रुपये, सोलह सौ रुपये, सोलह सौ रुपये क्वालिटी है। सव्वा सोलह, सव्वा सोलह सौ रुपये, सव्वा सोलह सौ रुपये, सव्वा सोलह, बारह, सव्वा सोलह, सव्वा सोलह, साढ़े सोलह, साढ़े सोलह सौ रुपये, कोई मालूम सत्रह, सत्रह सौ रुपये, सत्रह सौ रुपये, सत्रह सौ रुपये, सत्रह सौ रुपये।
आवाज आला असेल तुम्हाला, काय फायनल गेलेला आहे एकदा कमेंट करा. दोनशे वीस गाड्यांची आज आवक आहे सोलापूर मार्केट येथे. दोनशे वीस गाडी आलेल्या आहेत टोटल. त्यामध्ये त्या दोनशे वीसमध्ये पंचवीस गाड्या आहे पांढऱ्या कांद्याच्या गाड्यांची आवक आहे. पंचवीस पांढऱ्या का सफेद कांदा आलेला आहे, पंचवीस गाडी. The M H बेचाळीस ओके. तुम्हाला कांदा दाखवलोय मी कसा कांदा होता, त्याच्यामुळं तो दोनशे रुपये गेला होता. जेव्हा पिशवी फोडून टाकतात, दोन तीन पिशवी फोडायला लावतात, त्याच्यामध्ये असे भरपूर बारीक बारीक मच्छर, चिरट वगैरे असे आलेले. म्हणजे अजून जर त्या कांद्याला ट्रान्सपोर्टमध्ये दोन तीन दिवस लागला तर पूर्ण डॅमेज कांदा होईल. आज सफेद कांदा पंचवीस गाड्यांची आवक आहे. सफेद कांद्याकडे जायला चान्स भेटत नाही मला. तोपर्यंत इथला अजून एक दोन वक्कल बघून नंतर ना आपण जाण्याचा प्रयत्न करू. गोरख बरोबर आहे, धन्यवाद. सतराशे सतराशे पंचवीस जवळपास गेला होता, सतराशे गेला असावा. इथला बघूया, साईज आहे त्याच्यासारखाच. फक्त एकावन्न लाईक झालेले आहेत. माहितीपूर्वक व्हिडिओ वाटतोय, जरा मदत होत असेल तर व्हिडिओला लाईक करत चला. काजळे आलेला आहे, चौदाशेच्या पुढे लिलाव चालू आहे. ओके, सोळाशे रुपये गेलेला आहे. सोळाशे रुपये गेलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही पूर्ण लाईनमध्ये इकडे तुम्ही बघू शकता, इथून लिलावाला सुरुवात होते आणि ह्या पूर्ण अख्ख्या लाईनमध्ये इथं उन्हाळी कांदा आहे, क्वालिटी कांदा आहे, निवड व्यवस्थित आहे, साईज आहे कांद्याला. त्याच्यामुळे इथं आपल्याला अठरा रुपये, सतरा रुपये, दोन हजार रुपये आणि एखादा लॉट आपल्याला पंचवीस रुपयेपर्यंत बघायला भेटलेला आहे.
क्वालिटी आणि साईज असलेल्या कांद्याला आपल्याला बाजारभाव तेवढा मात्र दिसतोय. बाकी तोच रेंज रेंज आहे, दररोजची रेंज आहे तेरा रुपये, चौदा रुपये, पंधरा रुपये असा सरासरी बाजारभाव दोन नंबर कांद्याला दिसून येतोय. ओके, पांढरा कांदा चालू झालेला नाही अजून. ओके, इकडं जुना कांदा आहे, जुना कांदा बघू. एवढा वक्कल बघूया काय जाते. तेराशेच्या पुढं चालू आहे. सरासरी तेराशे पंचवीस ते चौदाशे रुपयापर्यंत चालू आहे. दोन नंबर कांदा सांगतो मी. गोरख यांचा कमेंट आहे, चांगली माहिती देत असता त्याबद्दल सर तुमचे धन्यवाद, आभारी आहे. गोरख तुम्हाला सुद्धा धन्यवाद, thank you positive comment केल्याबद्दल. काही गैरसमज होणार नाही अशारित्या तुम्ही कमेंट केलेला आहे. जुना कांदा आता सध्याला जुना कांद्याचा दाखवतोय. दोन पाच मिनिटं थांबा, नवीन कांदा या लाईनमध्ये नाही आहे.
हा सांगतो तुम्ही फायदा बघू नको तोंड.
क्वालिटी कांद्याला तेवढं.
ओके, सोळाशे पन्नास रुपये, साडे सोळाशे रुपये गेलेला आहे. शेतकरी मित्रांनो, साडे सोळाशे रुपये जो बाजारभाव भेटलेला आहे तो जुन्या कांद्याला भेटलेला आहे आणि तो साईज आहे कांद्याला. साईज आणि कलर ह्या दोन गोष्टी असल्या तर तुम्हाला सोळा रुपये ते वीस रुपये बाजारभाव आपल्याला दिसून येते. एक नंबर क्वालिटी कांद्याला. दोन गोष्टी कांद्यामध्ये दिसून आले तर त्या कांद्याला आपल्याला बाजारभावसुद्धा सोळा रुपयाच्या ते वीस रुपयापर्यंत दिसून येतोय. दोन गोष्टी कांद्यामध्ये पाहिजे, कलर पाहिजे, पिवळा किंवा तांबडा पडलेला नसावा कांदा. दुसरी गोष्ट, कांद्याला साईज पाहिजे, निवड व्यवस्थित पाहिजे. मी दररोज सांगतोय, दररोज तुम्हाला माहिती, योग्य ती माहिती देत असतो मी. तुम्हाला पण माहीत असेल, भरपूर जण आज तुम्ही व्हिडिओ बघत असता. माझी माहिती तुम्हाला कशी वाटते तेवढं मला कमेंट करा. इथं खलिफा यांचा लिलाव चालू झालेला आहे.
ओ आरवी चलो.
शेतकरी मित्रांनो, आता व्हिडिओला मी थांबवणार आहे, नंतर ना अपलोड व्हायला प्रॉब्लेम होतोय. जाता जाता एक दोन मिनटं तुम्हाला विश्लेषण सांगतो. शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर मार्केटमध्ये फक्त कलर कांद्याला, साईज कांद्याला, म्हणजे चांगला मोठा साईज राहायला पाहिजे. तुम्हाला कांदा दाखवतो, अशा साईजच्या कांद्याला आपल्याला पंचवीस रुपये बाजारभाव दिसून आलेला आहे. फक्त एकच लॉट गेलेला आहे. फक्त अशा साईजच्या कांद्याला आपल्याला बाजारभाव चांगला दिसतोय आणि कलर कांद्याला बाजारभाव चांगला दिसून येतोय. बाकी मार्केट पिवळ्या पिवळ्या पडलेल्या कांद्याला किंवा कलर डॅमेज आणि हे का-, अशा कांद्याला बघू शकता तुम्ही. इथं चार कांदे मी तुम्हाला निवड करून दाखवतो. हे दोन कांदे चांगले आहेत, हे दोन कांदे याच्यामध्ये पिवळे आहेत, पूर्ण पिवळा पडलेला आहे आणि ह्याच्यामध्ये पत्ती निघालेले सुद्धा कांदे आहेत. तर अशा मिक्स कांद्याला, मिक्स वक्कलला बारा रुपयापासून चौदा रुपयापर्यंत बाजारभाव आहे. बाकी भेटू उद्याच्या लाईव्ह. उद्या सुट्टी आहे. दिवाळीच्या सर्व शेतकरी मित्रांना माझ्याकडून तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर, अ, रविवार, सोमवार, मंगळवार दोन तीन दिवस सुट्टी आहे. भेटू बुधवारी. तोपर्यंत जय जवान जय किसान. खूप फायदेशीर माहिती. ओके, विनायक मोपकर यांचा कमेंट आहे, काय कांदा काय भाव काय दिवाळी, सगळं एकदम ओके ओके. नाही मामा मोपकर साहेब, तसं नाही आहे. अ, गोरख धन्यवाद, तुमचे कार्य असे चालू राहू दे, खूप फायदेशीर माहिती, धन्यवाद. जय जवान जय किसान. एक नंबर दोन नंबर काय आहे बाजारभाव?